एका बाजूला भारतीय सैनिक सीमेवरती रक्त सांडतात आहे आणि दुसऱ्या बाजूला बीसीसीआय भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामना करते आहे की नाही लाजिरवाणी गोष्ट? ज्या पाकिस्तानने आपल्याला अणुबॉम्ब टाकण्याची धमकी दिली, ज्या पाकिस्तानने आपल्या 26 निष्पाप भारतीयांना मारलं, ज्या पाकिस्तानने आपल्या सैन्यांना मारलं, अशा पाकिस्तानबरोबर बीसीसीआय क्रिकेट खेळते. कशासाठी? फक्त पैशासाठी. खरं तर 14 सप्टेंबरला जी आशिया कपची मॅच होणार आहे त्या मॅच मागं खूप मोठं अर्थकारण लपलेलं आहे. जेव्हा जेव्हा भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामना होतो त्या त्यावेळेस फक्त पैसा बघितला जातो. खरं तर या मॅचमध्ये कॉम्पिटिशन नावाचा प्रकार राहिलेलाच नाहीये. एकतर्फी मॅचेस होतात, तरीसुद्धा देशप्रेमासाठी लोक ही मॅच बघायला जातात आणि यातून BCCI, Pakistan cricket board, ICC असेल किंवा ACC असेल, हे सगळे लोक करोडो रुपये कमवतात. नक्की या मॅचच्या मागचं अर्थकारण काय आहे हे थोडंसं समजून घेऊया. 22 एप्रिल 2025ला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पाकड्यांनी भारतावरती आतंकवादी हल्ला केला. या भ्याड हल्ल्यामध्ये 26 निष्पाप भारतीयांचा मृत्यू झाला. हा हल्ला एवढा भयानक होता की या नराधम आतंकवाद्यांनी धर्म विचारून लोकांना गोळ्या घातल्या. या हल्ल्यानंतर भारतामध्ये सगळीकडेच रोष होता. प्रत्येक भारतीय हे बोलत होता की पाकड्यांचा बदला घ्यायलाच हवा, पाकड्यांना सुतासारखं सरळ करायलाच हवं. 7 मे 2025ला भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानच्या 9 दहशतवादी ठिकाणावरती हल्ला केला आणि या आतंकवादी हल्ल्याचा बदला घेतला. पण यानंतर हे पाकडे गप्प नाही बसले, यांनी प्रति हल्ला आपल्या सैन्यावरती केला. युद्धाला सुरुवात झाली. पाकिस्तानने आपल्याला परमाणु बॉम्ब टाकण्याची सुद्धा धमकी दिली, पण भारतीय सैन्यांनी पाकिस्तानला न घाबरता अगदी गुडघ्यावर आणलं. आणि एवढं सगळं होऊनही BCCI सध्या पाकिस्तानबरोबर क्रिकेटचा सामना खेळते, हे किती लज्जास्पद आहे बघा. पण यामागं खूपच मोठं अर्थकारण आहे. सरकारचा यावरती काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे हे सुद्धा समजून घेऊया. 2012 आणि 13ला सरकारने भारत आणि पाकिस्तान यांच्यामधली मालिका खेळणं बंद केलेलं आहे. पण ज्या ज्या वेळेस ICC event असतो किंवा ACCचा इव्हेंट असतो त्या त्यावेळेस भारत आणि पाकिस्तानचे सामने होतात. पण यावेळेची परिस्थिती जरा वेगळी आहे. यावेळेस देशावरती पाकिस्तानने हल्ला केल्यामुळे जनभावना हे सांगते की हा सामना व्हायलाच नाही पाहिजे, पण पैशापुढे BCCIला या सगळ्या गोष्टी दिसत नाहीत. आत्ताच्या जर का आशिया कपबद्दल बोललं तर याचे ब्रॉडकास्टिंग राईट 170 दशलक्ष डॉलर म्हणजे 1400 करोड रुपयाला विकले गेलेले आहेत. भारत आणि पाकिस्तानच्या क्रिकेट सामन्यावरती तर सगळ्यांचंच लक्ष आहे, कारण या सामन्याचा ॲडव्हर्टायझरचा रेट खूपच जास्त महाग आहे. ॲड ब्रेकमध्ये 10 सेकंदासाठी 14 ते 16 लाख रुपये एवढा ॲडचा रेट ठेवण्यात आलेला आहे. ब्रॉडकास्टर सुद्धा या सामन्यानंतर मालामाल होणार आहे.
तिकिटाचे रेट सुद्धा खूप जास्त आहेत. 11,000 ते 12,000पासून तिकिटाची प्राइस सुरू होते. खरं तर भारत आणि पाकिस्तानचा सामना म्हणलं की करोडोची उलाढाल होते. 2025मध्ये ICC champion ट्रॉफीचा भारत आणि पाकिस्तानचा जो सामना झाला होता त्यामध्ये 1 अरब रुपयाचे फक्त तिकीटच विकले होते. त्यामध्ये तिकिटाचा रेट 12,000पासून 1,20,000पर्यंत पोहोचला होता. म्हणजेच काय, ज्या ज्या वेळेस भारत आणि पाकिस्तान खेळतात त्या त्यावेळेस करोडोची उलाढाल होते आणि आता सुद्धा आशिया कपमध्ये तेच होणार आहे. आता आशिया कपमध्ये एक नाही तर दोन दोन वेळा भारत आणि पाकिस्तानचा सामना होणार आहे आणि जर का दोन्ही टीमने क्वालिफाय केलं तर 3 वेळा हा सामना होणार आहे. म्हणजे ब्रॉडकास्टरचा किती मोठा फायदा होणार आहे, BCCIचा किती मोठा फायदा होणार आहे आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डचा किती मोठा फायदा होणार आहे या आकड्यावरूनच कळतं. BCCIकडे किती पैसे तुम्हाला माहीत आहे का? BCCIच्या अकाउंटला 20,000 करोड रुपये आहेत, तरी सुद्धा छोट्या अमाऊंटसाठी ही BCCI Pakistan बरोबर क्रिकेट खेळतीये. BCCIचा रेव्हेन्यू मेन IPL आणि ICC इव्हेंटमधून येतो आणि पाकिस्तान बरोबर ज्यावेळेस मॅच होते त्यावेळेस BCCIला अगदी क्षुल्लक पैसे भेटतात, तरी सुद्धा BCCIला पाकिस्तान बरोबर मॅच खेळायची आहे. सत्य परिस्थिती काय आहे माहित आहे का? ज्या ज्या वेळेस भारत आणि पाकिस्तान यांचा सामना होतो त्यावेळेस भारतापेक्षा पाकिस्तानला याचा खूप जास्त फायदा होतो. भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाकडे खूप जास्त पैसा आहे. आता सांगितलं की 20,000 कोटी रुपये त्यांच्याकडे आहेत, पण पाकिस्तानचा बोर्ड हा भिकारी बोर्ड आहे. तो नेहमी ICCकडे भीक मागत असतो की आम्हाला पैसे द्या, आमच्या देशामध्ये इव्हेंट करा, आम्ही खूप गरीब झालोय, आमची जी लीग आहे ती चालत नाही. वारंवार भिका मागणारा हा बोर्ड आहे आणि अशा बोर्डाला आपण कुठेतरी सपोर्ट करतोय का असं वाटतंय. 2025मध्ये जी ICC champion trophy झाली होती त्यामध्ये पाकिस्तान होस्ट होता. त्यावेळेस भारताने स्पष्ट पाकिस्तानमध्ये जाऊन क्रिकेट खेळण्यास नकार दिला. त्यावेळेस ICCने हायब्रिड मॉडेल लॉन्च केलं, पण हे हायब्रिड मॉडेल लॉन्च केल्यानंतर पाकिस्तानला 65 दशलक्ष डॉलर दिले होते. म्हणजे पाकिस्तानचा किती मोठा फायदा ह्या हायब्रिड मॉडेलमुळे झाला बघा. आणि ICCच्या इव्हेंटचा रेव्हेन्यू सुद्धा मिळाला. म्हणजेच काय, भारतापेक्षा पाकिस्तानला अशा प्रकारच्या मॅचचा खूप जास्त फायदा होतोय. दुसरीकडे काही लोक असं म्हणत असतात की भारत जर का पाकिस्तान बरोबर आशिया कपमध्ये किंवा ICC इव्हेंटमध्ये नाही खेळला तर भारताला जागतिक क्रिकेटमधून बॅन करण्यात येईल. हे कसं शक्य आहे? ज्या क्रिकेटची इकॉनॉमी भारतामुळे चालली त्या देशाला कसं काय बॅन केलं जाईल? क्रिकेटच्या इकॉनॉमीमधील 99% अमाऊंट भारतीय क्रिकेट बोर्डामुळे येते, भारतीय संघामुळे येते. सगळ्यात जास्त ब्रॉडकास्टिंगचे पैसे ICCला कुठून मिळत असतील तर ते भारतातून मिळतात. जर का भारताला बॅन केलं तर ICC कशी चालणार? एक वेळ पाकिस्तानला बॅन केलं तर जगातल्या क्रिकेटवरती काहीच परिणाम नाही होणार, पण भारतीय संघाला बॅन केलं तर ICC event बंद पडतील, त्याकडे कोणी पाहणार सुद्धा नाही. मग एवढी सगळी जर का सत्य परिस्थिती असताना BCCI Pakistan बरोबर क्रिकेट का खेळतंय हा प्रश्न सगळ्यांना पडण्यासारखा आहे.
तुम्ही विचार करा, दलजीत दोसांझ नावाचा अभिनेता आहे, त्याने भारत आणि पाकिस्तानचं युद्ध सुरू होण्याआधी एका पाकिस्तानी अभिनेत्रीला घेऊन एक फिल्म केली होती. त्या फिल्मला भारतामध्ये बॅन करण्यात आलं. बरेच लोक दलजीत दोसांझवरती नाराज होते, दलजीत दोसांझला बॅन करा अशा प्रकारचे हॅशटॅग सुद्धा चालवले. पण आता भारत आणि पाकिस्तानचा सामना होतोय तर हेच लोक मूक गिळून गप्प का बसलेले आहेत? आता यांचं देशप्रेम कुठे गेलेलं आहे? भारतीय जनता पार्टीचे बरेच नेते त्या काळात दलजीत दोसांझवरती टीका करत होते. आता हे नेते गप्प का आहेत? आता भारतीय सैन्यांची त्यांना आठवण होत नाही का? जे 26 लोक पहलगामच्या अटॅकमध्ये शहीद झाले यांची आठवण आता भारतीय जनता पक्षाला होत नाही का? किंवा जे दलजीत दोसांझवर टीका करत होते अशा लोकांना होत नाही का? पैसा सर्वोपरी जर का BCCIने ठेवत असेल किंवा भारतीय सरकार पैसा सर्वोपरी ठेवत असेल तर मग देशातील लोकांच्या जनभावनेचं काय, देशातील सैन्यांचं काय, देशातील शहीद झालेल्या लोकांचं काय? पैशापुढे जर का सगळ्याच गोष्टी माफ असतील तर याला अर्थ काय? तुम्ही विचार करा, ज्या ज्यावेळेस देशभक्तीचा विषय येतो त्या त्यावेळेस सामान्य जनता जेवढी ॲक्टिव्ह असते तेवढे ॲक्टिव्ह हे नेते असतात का? तेवढे ॲक्टिव्ह हे बिझनेसमॅन असतात का? यांना बिझनेस व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टी सुचतच नाहीत. भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामना हा देशप्रेमाचा क्रिकेट सामना नाहीये, तर हे फक्त एक बिझनेस मॉडेल आहे. आणि जर का पाकडे भारतावरती अशा प्रकारे आक्रमण करत असतील तर अशा पाकड्यांबरोबर क्रिकेट सामना व्हायलाच नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, खरंच BCCIने पाकड्यांबरोबर क्रिकेटचा सामना खेळायला हवा की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. देशप्रेमाबद्दल जर का बोलायचं असेल तर खरंच BCCI देशासाठी योग्य काम करते का नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.